भाजी चपाती खाण्याचा कंटाळा आला होता. वाटलं आज वेगळं काहीतरी ट्राय करूया. तसंही आपल्या जिभेचे चोचले काही संपत नाही, म्हणून मी आज ठरवलं की आज अंडा राईस बनवूया. त्यासाठी मी इथं दोन मोठे कांदे, दोन टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतले. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घातला. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजल्यानंतर त्यामध्ये मीठ, हळद, धनेपूड, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर घातली. हे सर्व मसाले व्यवस्थित परतवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये एक एक करून असे अंडे फोडून टाकले. त्यानंतर शिजलेला भात घातला. ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. एक दोन ते तीन मिनटं हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की अंडा राईस तयार झालेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात आणि खायलाही चविष्ट लागणारा अंडा राईस तयार आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा.